मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो लक्ष्मीपूजनासाठी या टोपणाचा वापर करून छान आणि सुंदर अशी रांगोळी बघणार आहोत. त्यासाठी आपण एक टोपण घेतलेलं आहे आणि त्याच्या साहाय्याने आपण एक गोल तयार करून घ्यायचा आहे. आता इथं आपण मोराचा आकार तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं आपण अशा पाकळ्या तयार करून घेऊयात. अगदी सुंदर आणि सोपी रांगोळी आहे, झटकन अशी होणार आहे रांगोळी आपली. आता आपल्या पानांचा आकार आता देऊन झालेला आहे. त्यानंतर आपण आता याच्यामध्ये पहिल्यांदा रंग भरून घेऊयात. सुरुवातीला आपण या मोरामध्ये रंग भरून घेऊयात. आपला पूर्ण रंग भरून झालेला आहे. त्यानंतर आपण आता इथं चोच रंगवून घेऊयात मोराची लाल रंगामध्ये. आणि त्यानंतर आपल्याला असा डोळा पण लाल रंगातच तयार करून घ्यायचा आहे. मध्ये हलकासा पांढरा रंग देऊन घ्यायचा आहे आपल्याला. आता त्यानंतर या पानांमध्ये आपण रंग भरून घेऊयात. साईडला आपल्याला आता हा केशरी रंग देऊन घ्यायचा आहे प्रत्येक पानांमध्ये. आणि आतमध्ये आपण लाल रंग देऊन घेऊयात पूर्ण.
अशा पद्धतीने आपण आता हे प्रत्येक पानं रंगवून घेऊयात. तर आतमध्ये आता आपण गुलाबी रंग भरून घेऊयात. बाहेरची सर्व पानं आपल्या इथं भरून झालेली आहेत. त्यानंतर आता आतमध्ये आपण हा गुलाबी रंग भरून घ्यायचा आहे. आता आपण आतमध्ये एक पंती काढून घेऊयात. आता यामध्ये आपण लाईन देऊन घेऊयात. म्हणजे आपण खाली रंग भरलेला आहे तो यामधून आपल्याला उठून दिसेल एकदम. बघू शकताय तुम्ही किती छान दिसत आहे. आपल्याला एक्स्ट्राचा काही रंग भरायची याच्यात काही गरज नाही तशी. त्यानंतर मध्ये आपण पिवळा रंग देऊन घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला लाल रंग देऊन घ्यायचा आहे. आपल्या आतमध्ये पंतीचा आकार पूर्ण देऊन झालेला आहे. त्यानंतर आपण आता इथं मोराचा तुरा देऊन घेतलेला आहे. आता यामध्ये आपण अशी डिझाईन तयार करून घेऊया थोडी. इथं पण आपण अशी फुलं तयार करून घेऊयात. तर हे आपण फक्त पांढऱ्या रंगाने आपण याला लाइनिंग देऊन घेऊयात. आता इथं आपण साईडला पांढऱ्या रंगाची अशी टिपकी देऊन घेऊयात.
प्रत्येक ठिकाणी आपण आता असे टिपके देऊन घेऊयात. तर आपली लक्ष्मीपूजनासाठी झटपट अशी होणारी freehand rangoli आपली तयार झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.